तो दूरमौदास्यवात सध्यानवन रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिंगः प्रज्वलित जो वैराग्य पवन से। वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। मुख्य पुरुषार्थ झाला. आता 414 पान पॉईंट नाही 414 पॉईंट पान नंबर 219. ज्ञान प्राप्ति हेतु निर्ग्रंथ गुरुओं की सेवा आवश्यक है. गुरोरेव प्रसादेन लभ्यते ज्ञानलोचनं समस्तं दृश्यते येन हस्तरेखेव निस्तुषं. ज्ञानलोचन प्राप्त होते गुरुजनों की कृपा से. जिस केवल ज्ञान रूपी लोचन से समस्त पदार्थ हाथ की रेखा के समान प्रकट रीति से देखने में आते हैं, ऐसा ज्ञान रूपी नेत्र निर्ग्रंथ गुरुओं की कृपा से ही प्राप्त होता है. अतः ज्ञान के आकांक्षी मनुष्यों को भक्तिपूर्वक गुरुओं की सेवा वंदना करना चाहिए.
आता कशाचं वर्णन चाललेलं आहे? श्रावक धर्माचं वर्णन चाललेलं आहे. श्रावक धर्माचं वर्णन चालू असताना आपण श्रावकांचे 6 आवश्यक पाहिले आहेत. देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयम, तप, दान, है ना. ह्यापैकी देवपूजेचं महत्त्व सांगितलं आचार्यांनी की देवपूजा जर आपण करत नसेल तर तुमचा मनुष्य जन्म, है ना, गृहस्थ धर्म धिक्कार आहे. प्रथम दर्शन देवदर्शन. कळलं का? पहिलं कोणाचं तोंड बघायचं? देवाचं. कळलं का नाही? अनेक वेळा आपण असं म्हणतोही, काय सकाळी कोणाचं तोंड बघितलं कोणास ठाऊक, आजचा दिवस वाईट चाललाय, असं व्यवहारात म्हणतात ना, है ना. तुमचा दिवस नाही, तुमचा जन्मच वाया चाललेला आहे जोपर्यंत प्रथम दर्शन जिनदर्शन करत नाही. म्हणून सकाळी उठल्या उठल्या सांगितलं होतं काय आपण, उठल्या उठल्या कशाचं स्मरण करायचं आहे? देवाचं, नमोकार मंत्राचं, आत्म्याचं, उठल्या उठल्या. कळलं का नाही? ते घटवलं. त्यानंतर मग काय सांगितलं? मग तिथे सांगितलं धर्मपुरुषार्थाची चर्चा केली आचार्यांनी. धर्म करा, पहिला पुरुषार्थ धर्म. मग आता नंतर सांगितलं गुरु, गुरुपास्ती, गुरुची उपासना करणं. मग सांगितलं काय आहे? केवल ज्ञान रूपी नेत्र काय करत आहे? सगळ्या पदार्थांना हातावरच्या रेखेप्रमाणे पाहते. म्हणजे काय? हा, तुम्हाला हाताची रेखा दिसते का नाही? कशात रेखा दिसते का नाही स्पष्ट? काय करताय? मग हाताच्या रेखे समान पाहते. मग हे जे ज्ञानरूपी नेत्र आहे, केवळ ज्ञानरूपी नेत्र सगळ्या पदार्थांना हातातल्या रेखेप्रमाणे पाहते. मग असं केवळ ज्ञानरूपी नेत्र कसं प्रगट होतं? तर सांगितलं गुरु ओंकी कृपासे प्राप्त होत आहे. गुरूंच्या कृपेने ते नेत्र मिळतं. म्हणून ज्ञानाचे जे इच्छुक पुरुष आहेत त्यांनी भक्तिपूर्वक गुरूंची सेवा वंदना करायला पाहिजे. का सांगितलं असं? कारण आपलं जो विचारशील आहे, आपण जे विचार काय म्हणतात ना, आपले जे आहेत ना ते सगळे पराबद्दल, मोहाबद्दल, अज्ञानाबद्दलचेच असतात. त्यामुळे कुठलाही प्रसंग घडला की आपण तसाच विचार करतो.
बरोबर का नाही? पण गुरूंच्या सानिध्यात गेल्यानंतर त्या जीवाचे विचार काय होतात? बदलतात. कारण तो बघितलेला असतो की त्या गुरूंना असा हा हा त्रास होतोय, पण तरीसुद्धा ते गुरु काय करतायत, कसं सहन करतात, आहे का नाही? कशाप्रमाणे तिथं कशाय त्यांच्यामध्ये उत्पन्न होत नाही. मग हे सगळं डोळ्यानं बघितलं जातं ना, कळलं का? एवढा त्रास होतोय, त्यांना चालता येत नाही, पण तरीसुद्धा त्यांचा स्वाध्याय बंद नाही. हे डोळ्यानं बघितलं का नाही? आणि आपल्याला जरा काय काम पडलं की नाही हो आम्हाला स्वाध्याय नाही जमला. मग हे कसं कळणार तुम्हाला आपला कशाय चुकतोय, एवढा त्रास होतोय तरी सुद्धा, है ना, काय हू की चू नाही, है ना? म्हणजे आपण तर काय होतोय, जरा त्रास झाला की किती वळतो, दुखतंय एवढं, रडतोय केवढं, आपलं सांगतो हो. पण तिथं गुरूंकडे एवढा त्रास होतोय तरीसुद्धा कशाप्रमाणे ते हे करतात आणि ते सहन तर कसं करतात ते पण तुम्हाला काल सांगितलं. गुरु जे आहेत ते सहन कसं करतात? मी गुरु आहे, मी दीक्षा घेतली आहे, मला समाज काय म्हणल, असले विचार करत बसतात का त्यांनी? ते खरे गुरु नाहीत. मग काय विचार करतात खरे गुरु? काय विचार करतात? हे शरीर आहे, जड आहे, पुद्गल आहे, माझ्यापासून भिन्न आहे, है ना? तो म्हणजे मी नव्हेच. नाटक होतं का नाही? तो मी नव्हेच. आता काय नाटकं सगळी बंद झाली, सगळी नाटकं आता मोबाईलवरच दिसायला लागली, है ना? पण पूर्वी असं असायचं ना, एक नाटक होतं माहिती आहे का तुम्हाला? तो मी नव्हेच, म्हणजे ज्याला तुम्ही समजताय तो मी नाही आहे, मी वेगळा आहे. कळलं का? तसं ज्याचा तुम्ही फोटो काढताय, ज्याची तुम्ही स्तुती करताय, वा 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 म्हणताय, ज्याला तुम्ही छान छान म्हणताय, तो मी नव्हेच. काय अनुभव, अनुभव ना, नाही ना, मी अनुभव नाही.
मी शरीर आहे का? मी कोण आहे? जीव. जीव आहे का नाही? आहे ना. मग हे सांगतात तिथं, आहे ना, अशा प्रकारे तिथं सांगितलं काय आहे. मग त्यामुळं ते गुरूंची ती साधना पाहिल्यानंतर आपले पण विचार तसे होतात, आहे ना. म्हणून सद्गुरू, आहे ना, खरे गुरु, आणि त्यांच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर आपण पण आपले विचार कशायाने रहित होण्याच्या मार्गाकडे जातात, आहे ना. लक्षात येते का नाही? त्यांची साधना बघून आपल्याला पण वाटतं त्यांनी एवढं करतायत, आपण तर एवढं करू शकतो, असं स्वतःहून. म्हणून तर तिथं सांगितलं मुनी कसे असतात, है ना. तिथं सर्वार्थ सिद्धीमध्ये आलेलं आहे, है ना. काय आलेलं आहे? साधू कसे आहेत? अवाक विसर्गम वपुषा निरूपयंतः. अम्मा किती वेळा घडवत नाहीत, मला माहिती तुम्ही विसरला आहात. म्हणजे काय सांगा बरं आता एवढंच. अवाक विसर्गम वपुषा निरूपयंतः, असं ते मुनींचं स्वरूप आहे. एवढा याचा फक्त अर्थ सांगा, झाला विषय संपला. किती अम्मांचं ग्रहण करताय बघू की आता काय करतोय. अवाक विसर्गम वपुषा निरूपयंतः, ह्याचा अर्थ काय? हां, शरीर, एवढं कळलं. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. बोला की काय घाबरताय, आपलं काय परीक्षा थोडीच आहे. बरोबर सांगताय तुम्ही. नाही, हां काय?
न बोलता शरीराच्या द्वारे निरूपण करणे.
हा, मोक्ष मार्ग साधू जे आहेत ते तोंडाने न बोलता, अवाक, वाक समजता ना, वाक, हा वाक म्हणजे वचन, तोंड, अवाक न बोलता, अवाक विसर्गम वपुषः निरूपयंतः, आहे ना. म्हणजे तोंडाद्वारे शब्दाद्वारे न बोलता, आहे ना, मोक्ष मार्गाचा उपदेश करतायत. कशाद्वारे? आपल्या शरीराद्वारे, आपल्या कृतीद्वारे, आपल्या समता भावाद्वारे. असं असतं साधूंचं स्वरूप. त्यासाठी तोंडानं बोलायला लागत नाही. आणि हे आपण किती वेळा घडवलेलं आहे. तोंडानं बोलायला काय होतं सांगा बरं?
कोण्या जीवाला पटतंय, कोण्या जीवाला नाही पटत, कोण्या जीवाला स्वीकार होतो, कोण्या जीवाला नाही होत. कळलं का? मग तो अख्खा मोक्ष मार्ग दिसतोय न तोंडानं बोलता. गुरुवर मोक्ष मार्ग काय आहे? मौन. इथं बघा, हाच मोक्ष मार्ग आहे. कळलं का? बोलून होत नाही जे काम न बोलता होतं. तुम्हाला माहिती आहे का? विचारतो तुम्हाला, असं माहिती आहे का नाही? संसारात तुम्हाला सांगतोय सूत्र, संसारामध्ये भांडणं होतात का नाही? बोलायचं नसतं, न बोलता करायचं काम होऊन जातंय का नाही? आणि बोलून केलं तर भांडणं होतात, आहे का नाही? याचा अर्थ न बोलता उलटं सुलटं करा असं म्हणत नाही मी तुम्हाला, परंतु एखादं जी गोष्ट आहे त्याच्यासाठी सांगितलं काय की तो जो आदर्श आहे तो जो सांगून होत नाही तो न सांगता होतो, है ना? तोंडाने सांगून होत नाही पण न सांगता होऊन जातो, है ना? आपल्याला काय कळत नाही, जसं मुलाला आईची किंमत कळत नाही, कळते का? नाही कळत. रोज जेवायची त्यांना किरकिर किरकिर करते, मग आई एक दिवस जाते गावाला, आहे का नाही? आता खा, न बोलता, कळलं का नाही? मग कळतंय आपल्याला भरलेलं ताट समोर येत होतं, आयतं सगळं येत होतं, आता आता चट कळतंय. समजलं का काय म्हणतो तुम्हाला ते? असं म्हणून ते जे काम बोलून होत नाही ते न बोलता होतं, है ना? एवढा विवेक ठेवायला पाहिजे असतो आपल्याला, फक्त तेवढं पेशन्सच नसता. नाही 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 नाही, बोलूनच झालं पाहिजे, कशाला बोलू, न बोलता पण होतंय, है ना? त्यांना कळणार खरोखर काय आहे कसं आहे असं. चला झालं, अशा प्रकारे इथं गुरूंचं वर्णन झालेलं आहे. आता पुढं आपले पर्याप्ती.